सर्वांचं त्या संमेलनामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रावरून आलेल्या कवितेला सुरुवात करतो की तुझ्या आठवणींना आता टाळणे शिकलो आहे, की तुझ्या आठवणींना आता टाळणे शिकलो आहे, मीही माझा एकांत पाळणे शिकलो आहे. शहाणे झालेत आता अश्रू या डोळ्यांचे, शहाणे झालेत आता अश्रू या डोळ्यांचे, तिमिरात मी त्यांना गाळणे शिकलो आहे. होतो तुझा भास पण आता उठत नाही शहारा, होतो तुझा भास पण आता उठत नाही शहारा, स्पर्शाविना तुझ्या लिहिणं शिकलो आहे. झालाय फितूर माझ्याच घरातला आरसाही, झालाय फितूर माझ्याच घरातला आरसाही, त्याच्या विना स्वतःला पाहणं शिकलो आहे, त्याच्या विना स्वतःला पाहणं शिकलो आहे. विस्कटलंय यमक जगण्याचं तू गेल्यापासून, विस्कटलंय यमक जगण्याचं तू गेल्यापासून, आता कवितेत तुला ना धुंडाळणं शिकलो आहे. आवरलाय जीव मी भल्या मुश्किलीने, आवरलाय जीव मी भल्या मुश्किलीने, पसारा आठवणींचा क्षणात गुंडाळणं शिकलो आहे, गुंडाळणं शिकलो आहे. नको येऊ आता कधीच समोर माझ्या, नको येऊ आता कधीच समोर माझ्या, तुझ्या विना व्यासपीठावर सादर करणं शिकलो आहे. नव्हता दोष तुझा कदाचित होता माझाच, की नव्हता दोष तुझा कदाचित होता माझाच, या भावनेच्या सावकारीत स्वतःला वेठीस धरणं शिकलो आहे, वेठीस धरणं शिकलो आहे. धन्यवाद.